ग्रुप ग्रामपंचायत बुरुडखे येथील विविध योजनेत झालेल्या कामात गैरव्यवहार संदर्भात विहित कालावधीत चौकशी न झाल्यास बुरुडखे ग्रामस्थांचा उपोषणाचा इशारा. याबाबत वृत्त असे की स्वच्छ भारत मिशन अंतर्गत झालेल्या भ्रष्टाचाराची चौकशी करण्याबाबत 3/6/2022 रोजी गट विकास अधिकारी यांना निवेदन देण्यात आले होते. या संदर्भात ग्रामपंचायत अंतर्गत 2019 ते 2021 झालेल्या कामातील भ्रष्टाचाराची चौकशी करण्यासंदर्भात पत्र दिले. ग्रामपंचायत इमारत खालील व्यापारी गाडे प्रक्रिया गैरव्यवहाराची चौकशी संदर्भात देखील पत्र दिले, परंतु आजतागायत याबाबत कोणत्याही प्रकारची कारवाई झाली नसल्याने आज जिल्हा परिषद सीओ भुवनेश्वरी यांना निवेदन देण्यात आले, स्मरणपत्र देण्यात आले. या स्मरणपत्रात म्हटले आहे की ग्रुप ग्रामपंचायत बुरुडखे अंतर्गत विविध योजनेअंतर्गत झालेल्या कामातील गैरव्यवहाराची चौकशी शासन निर्णयानुसार तक्रार झाल्यानंतर एका महिन्याच्या कालावधीत तक्रारीचे चौकशी करून संबंधित दोषींवर गुन्हा दाखल करण्यात यावे असे शासन निर्णयात स्पष्ट नमूद केले आहे. परंतु जिल्हा परिषदेमार्फत चौकशी पथकातील अधिकारी व कर्मचारी यांची चौकशी करण्याची गती व चौकशी करण्याची पद्धत पाहता संबंधित गैरव्यवहार करणारे यांना वाचवण्याचा प्रयत्न करत असल्याचा संशय बळकावत आहे. त्यामुळे संबंधितांवर लवकरात लवकर कारवाई करावी, त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी बुरुडखे ग्रामपंचायत ग्रामस्थांनी केली आहे. त्याचबरोबर ग्रामपंचायत कार्यालय पिंजरझाडी येथे चौकशी पथक संबंधित दप्तर घेण्यासाठी आले असता कामाची पाहणी करण्याविषयी विचारले असता स्थळ पाहण्यासाठी येण्या अगोदर आपल्यास कळवण्यात येईल असे देखील सांगितले, परंतु तसे न होता संबंधित चौकशी पथक हे संबंधितांना कामात चौकशी पथकाने गोपनीयता न ठेवता गैरव्यवहार करणारे यांना माहिती देऊन कामात वेळ काढूपणा करून संबंधित गैरव्यवहार झालेल्या कामास वेळ देण्यात आला असा संशय ग्रामस्थांच्या वतीने व्यक्त करण्यात आला असून संबंधितांवर लवकरात लवकर कारवाई करावी, अन्यथा येत्या 8 दिवसात जिल्हा परिषद आवारातच उपोषण सुरू करू असा इशारा बुरुडखे ग्रामपंचायत ग्रामस्थांनी केला आहे. यावेळी गोरख महादू बागुल, राकेश लक्ष्मण गावित, कांतीलाल गावित, बिकन जगताप, प्रकाश जगताप, सुरेश साबळे, रामा जगताप आदी सर्वच जागरूक नागरिक ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित होते.
ग्रामपंचायत बुरुडखे याच्यामध्ये जे शिक्षक आहेत भ्रष्टाचारी, भ्रष्ट शिक्षकावर कारवाई झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
बुरुडखे ग्रामपंचायत त्याच्यामध्ये जे कामं झालेले आहेत, संडास सार्वजनिक 3000च्या आसपास संडासी झालेले आहेत, त्याच्यामध्ये इतकं भ्रष्टाचार करून टाकलेले आहे त्यांनी. स्वतः जिल्हा परिषद शिक्षक याला कॉन्ट्रॅक्ट घेण्याची परवानगी आहे का? त्याला स्वतः चेक वटवण्याची परवानगी आहे का? स्वतः सरपंच हे पण टीचर आहेत साक्री इंग्लिश स्कूलमध्ये, त्यांना पण कॉन्ट्रॅक्ट घेण्याची परवानगी आहे का? त्याला पण चेक करण्याचा अधिकार आहे का? त्याला कुठलंही काम करण्याचा अधिकार आहे का? हेच आम्हाला शासनाला विचारायचे. जर असेल तर आमची काय हरकत नाही. शिक्षक जर कॉन्ट्रॅक्ट बी घेता असेल आणि शिक्षक बी पदावर काम करत असेल, डबल जर त्याचा फायदा होत असेल तर आमची कुठली हरकत नाही ग्राम सदस्यांची.
तुमची मागणी काय?
आमचे याला शौचालयाची चौकशी झाली पाहिजे. चौकशी चांगल्या पद्धतीने आहेत किंवा नाही, सर्व लोकांना दिले गेले आहेत की नाही, बाकीचे बांधलेलेच नाहीत, तर ते चौकशी होऊन त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी अशी आमची मागणी. कारवाई नाही झाल्यास 8 दिवसात आम्ही उपोषणाला बसणार आहोत जिल्हा परिषदमध्ये.